माजी सभागृह नेत्या स्वर्गीय सुरेखा भोसले यांच्या संकल्पनेतून गंगावाडी घास बाजार या ठिकाणी राजे संभाजी भोसले उद्यान विकसित करून खुलं करण्यात आलं होतं. मात्र हे उद्यान स्मार्ट सिटी अंतर्गत नव्यानं विकसित व्हावं यासाठी प्रशासनाकडे सतत पाठपुरावा करून स्मार्ट सिटी अंतर्गत हे उद्यान नव्यानं विकसित करण्यात आलं असून बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त या छत्रपती संभाजीराजे भोसले उद्यानाचा नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला. स्वर्गीय सुरेखा भोसले कर्तव्यदक्ष नगरसेविका असताना गावठाणातील नागरिक हिताच्या आणि सामाजिक प्रश्न सोडवण्याकरता त्या नेहमीच अग्रेसर होत्या. त्यांच्या संकल्पनेतून रविवार पेठेमध्ये गजबजलेल्या वस्तीत अतिशय सुंदर असं धर्मवीर छत्रपती संभाजीराजे भोसले उद्यान तयार करण्यात आलं असून स्मार्ट सिटी अंतर्गत पंधरा कोटी रुपये खर्च करून या उद्यानाचा पुनर्विकास करण्यात आला. या उद्यानाच्या प्रांगणामध्ये बेसाल्ट दगड बसवण्यात आलं असून त्याबरोबरच उद्यानामध्ये green gym, rubber flooring, children play area, pergola, acupressure track तयार करण्यात आले आहेत. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त उद्यानाचा लोकार्पण सोहळा नाशिकचे पालकमंत्री यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण करून फीत कापण्यात आली. यावेळी उपस्थितांनी उद्यानाचा फेरफटका मारला. पाहुण्यांचा सत्कार यावेळेस करण्यात आला. स्मार्ट सिटी अंतर्गत शहरात एक हजार कोटींचे विविध प्रकल्प राबवण्यात येत असून यामुळे Nashik शहराचा कायापालट होणार असून आपलं सरकार सर्वसामान्यांसाठी काम करतंय, यातून जनतेचं हित साधलं जातंय, तरी हे प्रकल्प टिकवण्यासाठी नागरिकांनी जबाबदारी घेतली पाहिजे असं आवाहन पालकमंत्री दादा भुसे यांनी लोकार्पण सोहळ्याप्रसंगी केलं.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची त्यांचा आपण वाढदिवसच साजरा करतो. आजही बाळासाहेब आपल्यामध्येच आहेत अशा पद्धतीच्या भावना आपल्या सर्वांच्या त्या ठिकाणी आहेत. आणि या शुभ दिवसाचं औचित्य साधून स्मार्ट सिटीच्या अंतर्गत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उद्यान याचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माननीय आमदार फरांदेताई, माननीय अजयजी बोरस्ते, माननीय बंटीजी तिदमे, माननीय आयुक्त महोदय, या भागातील सन्माननीय माजी नगरसेवक भोसलेजी, या कार्यक्रमासाठी खास उपस्थित ज्येष्ठ शिवसैनिक सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की थोडा घाई गडबडीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. मुंबईला परत मराठा आरक्षणाची बैठक असल्यामुळे परत मुंबईला त्या ठिकाणी जावं लागतं आहे. एक भव्य दिव्य असं उद्यान छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या अंतर्गत पूर्ण झालेलं आहे. मला वाटतं की काम पण चांगलं झालेलं आहे. प्रशासनाचं आणि ज्याने ज्याने काम केलंय त्या सर्वांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. गोदावरी नदीच्या त्या काठावरही चांगला प्रकल्प त्या ठिकाणी उभा झालेला आहे. महापालिकेच्या आयुक्त महोदय आणि ताई, मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की सगळेजण एकत्रित बसून प्रकल्प उभे राहतात, परंतु ते मेंटेन झालं पाहिजे आणि चांगल्या स्थितीत स्वच्छतेसह ते लोकांच्यासाठी उपलब्ध झाले पाहिजेत. आणि म्हणून या संदर्भातही नियोजन आपण भविष्यकाळाच्यासाठी त्या ठिकाणी करावं अशी माझी सूचना विनंती असणार आहे.
Nashik शहर गावठाणातील नागरिकांच्या गरजा ओळखून परिसराचा विकास व्हावा या उद्देशानं स्वर्गीय सुरेखा भोसले यांनी उद्यान विकसित केलं असल्याची माहिती रश्मी सचिन भोसले यांनी दिली.
आपल्या प्रभागातील कर्तव्यदक्ष नगरसेविका व स्वर्गीय सौ सुरेखाताई भोसले यांच्या माध्यमातून रविवारपेठ परिसरात उद्यान असावे या संकल्पनेतून Nashik महानगरपालिकेच्या माध्यमातून सन दोन हजारमध्ये त्यांनी आपल्या परिसरातील गंगावाडी घास बाजार येथे नदी किनाऱ्यालगत छत्रपती संभाजीराजे भोसले उद्यान हे विकसित करून लहान मुलांसाठी खुले केले. सन दोन हजार पंधरा ते सोळाच्या दरम्यान सुरेखाताई ह्या सभागृह नेता आणि नगरसेविका होत्या. त्यावेळेस त्यांनी स्मार्ट सिटीच्या अंतर्गत गावठाणाचा विकास व्हावा हा त्यांचा मानस होता. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत छत्रपती संभाजी महाराज उद्यान हे विकसित करण्यासाठी त्यांनी स्मार्ट सिटीकडे आग्रह धरला आणि आज आपण पाहता आहेत का उद्यान हे आपल्या पूर्णत्वास आलेले आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी शाहीर स्वप्नील डोंबरे यांचा पोवाड्याचा कार्यक्रम, लोकगीतांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी Nashik चे पालकमंत्री दादा भुसे, आमदार देवयानी फरांदे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, शहराध्यक्ष प्रवीण तिदमे, सुवर्णा मटाले, अस्मिता देशमाने, कार्यक्रमाचे आयोजक सचिन भोसले, रश्मी भोसले यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, रविवारपेठ परिसरातील नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.